नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत सन 2022मध्ये झालेल्या परीक्षेचा निकाल लागला आणि बेडगमध्ये एकच जल्लोष झाला, कारण ही तसंच होतं. क्लास 1 या पोस्टसाठी बेडगमधून दोघांचं सिलेक्शन झालं. अर्जुन संजय ओमासे आणि मनीषा महेश खाडे यांनी MPSC crack करत क्लास 1 ही पोस्ट मिळवली. बेडग येथील युवकांच्यासाठी ही फार प्रेरणादायी गोष्ट आहे. अर्जुन संजय ओमासे याचं काल बेडगमध्ये जल्लोषात स्वागत करण्यात आलं. बेडग स्टँडवरती शेकडोंच्या संख्येने नातेवाईक, मित्र तसेच नागरिकांनी उपस्थिती लावली होती. आई वडिलांचा ऊर आनंदाने भरून आला होता. अतिशय अपार जिद्दीतून, कष्टातून महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची परीक्षा पास होऊन क्लास 1 ही पोस्ट मिळवली. याचं मनोमनी समाधान आई वडील व नातेवाईकांना वाटत होतं आणि ते बरोबरही आहे, कारण शेतकरी आईबापाच्या पोटी जन्म घेऊन महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची परीक्षा पास होऊन क्लास 1 ही पोस्ट काढणं ही तितकी सोपी गोष्ट नाही. हीच बाब अर्जुन संजय ओमासे याने करून दाखवली. अनेक अडचणीवर मात करत अर्जुनने ही पोस्ट काढली. याचे प्रत्यक्षदर्शी संपूर्ण गाव तसेच त्याचा मित्रपरिवार आहे. राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाचे प्रदेश युवा उपाध्यक्ष माननीय बाळासाहेब ओमासे यांच्या कार्यालयामध्ये त्याचा शाल श्रीफळ देऊन सत्कार केला. ग्रामदैवत मरगाई देवीचे दर्शन घेऊन तसेच गणेशाचे दर्शन घेऊन नागरगोजेवाडी येथे माननीय राजेंद्र नागरगोजे सर तसेच संपूर्ण टीमने अर्जुनचा सत्कार केला व जल्लोषात मिरवणूक काढली. नागरगोजेवाडी येथे काल अतिशय आनंदाचे व उत्साहाचे जल्लोषाचे वातावरण होते, कारण एका शेतकरी कष्टकरी मायबापाचा मुलगा क्लास 1 ऑफिसर झाला. अर्जुन संजय ओमासे याचे अनेक ठिकाणी स्वागत, सत्कार, औक्षण करण्यात आले. साहेब, आपणाला पुढील वाटचालीस हार्दिक हार्दिक शुभेच्छा.